नमस्कार मित्रांनो, तर आपण परत एकदा सोयाबीन काढायला आलोय. गोरख पण आहे मला जोडी. आणि चला आता परत सोयाबीन काढायचे. आज दिवसभर सोयाबीन काढायची. आणि आता उपनेर पण आहे आमच्या बरोबर. आता समोर एक उपनेर चालू आहे तात्याचा. तात्या आहे तिथं, बाळू तात्याचा उपनेर आहे तिकडं चालू. त्याची बाजरीचं काम चालू आहे ना. आम्हाला इकडं सोयाबीन काढायची मागं. ही सोयाबीन काढायची आपल्याला. पुढं लगेच एक फळ आहे आपल्याला इथं. चला मित्रांनो, झाला बघू शकता उपनेर चालू आपला. तर गोरख आहे, मी पण आहे. चला आता टाकाय चालू करतो. इकडं मालक उभे आहेत आपले, वावराचे मालक. चला या तात्याचं खळं झालं एकदाशी काढून आता. मित्रांनो, आता इथं मनदादाच्या खळेवाला उपनेर.
वाघ महाराजांचे.
वाघ महाराज आहे आपल्या इथं. आणि बघू शकता उपनेर आता थोडाच राहिलं इथं कळ काढायचं. एवढं झालं का जायचं आपल्याला लगेच. हुक आहे, हुक द्या ना तेवढा हुक. ओके, चला आता उपनेर चालू झाला आपला. बघू शकता इकडं दादाच्या खळे उपनेर चालू झाला. परत म्हणू नका. इकडं तिकडं खाली सोयाबीन काढायचं काम चालू आहे. इकडं वर आहे सोयाबीन काढू राहिले माणसं. इकडं मनदादा आहे, इकडं ट्रॅक्टरचे मालक पाहू शकता.
तर मित्रांनो, गोरखची सोयाबीन काढून झाली आणि आपण चाललोय आता गोलपवाडी खळे चाललोय. तर मग इथं मंदादाचं एक खळं झालंय आपलं आणि चाललोय आपण तिकडं. मित्रांनो, नाश्ता करायला. नाश्ता चालू आहे मित्रांनो. मोकार भूक लागली आता. दुपारचं जेवण नाही जेवलं ना. आपल्याला अजून खळे काढायचे समोर. पाणी चालू आहे इथं पहा. उपनेर आहे पुढं समोर आणि पुढचं खळं काढायचं आपल्याला. मगाशी आपण येते तिकडं पुढं खळं काढलं. दिवस माळवा आलाय पार. अजून एवढं खळं बाकी आहे मित्रांनो. तर घेतो नाश्ता करून आता. मकर भूक लागली. काम केलं भूक लागणारच ना मग. मालकाने मस्त बिस्किटचे पुडे आणले, पण ते उपास आहे, ते ट्रॅक्टरवाल्याला उपास आहे आणि गोरखला उपास आहे. मला नाही उपास. मी पहिला धरत होतो गुरुवार, आज गुरुवार आहे ना, आता नाही धरत उपास. चला मित्रांनो, इथं सोयाबीन काढायची. आपला ट्रॅक्टर आला इकडे बघा.
नॉर्मल रे, 2 मिनिट.
चला, आता नाश्ता झाला आपला आणि आता लगेच सोयाबीन काढायची आपली.